नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपल्या टेक्निकनुसार कपाशीचा डेव्हलपमेंट केलेला प्लॉट, ज्या प्लॉटमध्ये आज आपण आलेलो आहे, प्रत्यक्ष शेतकरी आपल्यासोबत आहे. कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे, आतापर्यंत खर्च किती आलेला आहे, सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडनं आज जाणून घेणार आहोत. या प्लॉटला डेव्हलप करण्यासाठी त्यांनी आपल्याकडनं ते जे काही मार्गदर्शन घेतलं होतं ते आपण त्यांच्याच तोंडून या ठिकाणी ऐकणार आहे. प्लॉट अतिशय जबरदस्त आहे शेतकरी मित्रांनो. तीन बाय तीन फुलीवर लागवड केलेली आहे. आज रोजी जर प्लॉटला तुम्ही बघितलं तर जवळपास चाळीस एक बोंड आहे आणि जवळपास दीडशे दोनशे पाते झाडावरती आज या आहे. आणि जवळपास आपण जर विचार केला आणखी पात्यांचा तर शंभर प्लस बोंड या प्लॉटला नक्कीच त्या ठिकाणी लागणार आहे आणि तशा पद्धतीने आपण त्यांना नियोजन वेळोवेळी त्या ठिकाणी देतोय. तर आपण आज प्रत्यक्ष त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नेमकी या प्लॉटला काय काय आतापर्यंत नियोजनामध्ये खर्च केलेला आहे, खते कोणती दिलेली आहे आणि फवारण्या कोणत्या केलेल्या आहे आणि त्यासाठी आतापर्यंत खर्च किती आलेला आहे. तर दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
भीमराव सावळाजी निकाळजे.
तर हा जो प्लॉट तुम्ही किती जूनला लागवड केलेली आहे साधारणतः?
ही ही झाली अकरा ते बारा जूनला.
अकरा ते बारा जून, म्हणजे आज रोजी हा नव्वद दिवसाचा प्लॉट आहे.
हां हां.
तर सुरुवातीला याला खत कोणतं दिलं होतं?
सुरुवातीला युरिया.
युरिया.
हां.
किती दिला होता?
दिलं तर पासा पासा.
म्हणजे साधारणतः हा एका एकरसाठी वीस पंचवीस किलो.
हां.
आणि फवारणी
फवारणी ती तीन वेळेस केलेली.
तीन वेळेस फवारणी केली. पहिल्या फवारणीमध्ये कोणती फवारणी केली होती आपण याला?
पहिले फवारणी ते त्याला
कॉन्फिडर.
हां, कानपिटर.
आणि दुसऱ्या फवारणीमध्ये
दुसऱ्या फवारणीमध्ये ते पुड्या.
पेगासिस.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये कॉन्फिडर आणि दुसऱ्या फवारणीमध्ये या बाबांनी जे तर पेगासिसची फवारणी केलेली आहे. आणि याला आणखी दुसऱ्या वेळेस खत कोणतं दिलं?
D P.
D A P.
हां, डी पी जवळजवळ दोन गुण दिली.
किती दिली होती? दोन गोण्या डी ए पी एका एकरला.
हां.
तर समजा दोन खताचे डोस दिलेले आहे आणि दोन फवारण्या आता त्याला झालेल्या आहे, तीन फवारण्या झालेल्या आहे.
तीन तीन. हां.
तिसरी फवारणी कोणती केली तुम्ही याच्यावरती?
यात ते पाहिजे तुम्ही.
ही आपली प प्रोफेक्स सुपर आणि त्याच्यासोबत आपलं टॉनिक थ्रिपकिल नावाचं.
हां. दोन टानिक होते. हां हां.
चालेल. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत दादा तुम्हाला आतापर्यंत खर्च किती आला आहे नेमकी या प्लॉटला?
खर्च झाला असेल तरी सात आठ हजार रुपये.
सात ते आठ हजार रुपये.
हा.
आणि आणखी याला जास्तीत जास्त दोन फवारण्या इथं कराव्या लागतील, म्हणजे फवारणीचा आणखी खर्च जर पकडला आपण तर दोन हजार रुपये आणखी तुम्हाला येणार आहे.
दोन हजाराच्या वर येईन.
जवळपास अडीच हजार रुपये आपण धरला, दोन ते अडीच हजार, दहा ते बारा हजार रुपये एका एकरला तुम्हाला खर्च येणार आहे.
हा. हा.
आता याला खत व्यवस्थापन करणार आहे का तुम्ही?
नाही, आता खत नाही द्यायचं.
आता खत देणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी बघू शकता, झाड थोडंसं वाकून दाखवा बाबा. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजी चाळीस प्लस बोंड झाडावरती रेडी आहे आणि दीडशे दोनशे पाते आहे. आतापर्यंत आठ हजार रुपये या बाबांना खर्च आलेला आहे आणि आणखी दोन फवारण्या जरी आपण इथं पकडल्या तर साधारणतः हा दोन ते अडीच हजार रुपये खर्च, म्हणजे एकंदरीत जो एकरसाठीचा खर्च आहे तर हा जवळपास येणार आहे त्यांना बारा ते तेरा हजार रुपये. याच्यामध्ये आपण खुरपणीचा आणि जो काही येणारा वेचणीचा खर्च आहे तो पकडलेला नाही आहे. तर एकंदरीत अतिशय कमी खर्चामध्ये शेतकरी मित्रांनो, जर या प्लॉटचा आपण उत्पादनाचा विचार केला, सत्तर ऐंशी बोंड जरी पकडली तर एका एकरमध्ये यांना जवळपास पंधरा क्विंटल ॲव्हरेज या ठिकाणी आपण गृहीत धरलं तर शेतकरी मित्रांनो एक दहा ते बारा हजार रुपयाच्या खर्चामध्ये जवळपास लाखभर रुपयाचं उत्पन्न यांना या प्लॉटमध्ये होणार आहे. तर याच्या अगोदर तुम्हाला याच्यामध्ये किती कापूस होत होता?
याच्या अगोदर काय मागच्या वर्षी झाला असेल चार क्विंटल.
चार क्विंटल, चार ते पाच क्विंटल.
हा. बर.
आणि यावर्षी समजा डबल उत्पादन तुम्हाला याच्यामध्ये होणार आहे, टिबल, आणि खर्च सुद्धा खर्च कमीच येणार आहे.
हा, टिबल का म्हणत नाही. हा, खर्च. हा.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं जे काही नियोजन शेतकऱ्यांना आपण देत असतो अतिशय कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यायचं आहे याविषयी जर तुम्ही अशा पद्धतीनं कपाशीची लागवड नेक्स्ट इयर आपल्या टेक्निकनुसार केली शेतकरी मित्रांनो तर नक्कीच अतिशय कमी खर्चात तुमचं जे काही उत्पादन आहे तर ते नक्कीच या बाबांसारखं त्या ठिकाणी डबल होणार आहे. तुम्हाला खर्चाच्या बाबतीत कसं वाटलं? खर्च
खर्च काय एवढा विशेष झाला नाही ना त्या मानानं.
एवढा विशेष खर्च त्या मानानं झालेला नाही.
हा.
तर नक्कीच जबरदस्त प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि